नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हा माझा सेकंड व्लॉग आहे देवपूजेचा. याच्या आधीही मी देवपूजेचा व्लॉग टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच तो व्लॉगही बघा. आता हे सर्व देवांना जे मी काल फुलं वाहिले होते ते सर्व मी एका पात्रामध्ये काढून घेते आणि या फुलां या फुलांचं मी काहीतरी न बनवते तेही त्याचाही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओ नक्कीच प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. देवघरात एक छान नवीन वस्तू आणलेली आहे, तर ती वस्तू आहे जल अभिषेक पात्र. ह्याने देवाला स्नान घालायला खूप खूप छान वाटतं. आता चालू आहे आपल्या देवाचा सर्व साज शृंगार काढला आहे मी. सर्वात पहिले गणपती बाप्पाची पूजा, आणि जेव्हा आपण गणपती बाप्पाची, कारण काय कोणतीही पूजा करण्याआधी गणपती बाप्पाची पूजा करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर गणपती बाप्पाचा स्नान झालं आहे आणि प्रत्येक देव एक एक करून धुवावे, सर्व एकदाच ताम्हणात घेऊन धुवू नये, कारण असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की देवांना एकमेकांचं जे पाणी आहे आंघोळ केलेलं ते लागू नये.
आता गणपती बाप्पाची आंघोळ झाली आहे. त्याचा हा सुंदरसा टॉवेलने त्याला पुसलंय, त्याची स्थापना केली आहे. स्थापना करताना नेहमी
तर आता आपल्या स्वामींची पूजा, दिव्याजवळ स्वामींना नेऊ नेल्यावर किती छान प्रकाश पडतोय. ही मूर्ती मी केंद्रातूनच घेतलेली आहे. आता महाराजांचं स्नान, त्यांचं स्ना त्यांना स्नान घालताना खूप खूप छान वाटतं आणि या पात्राने तर जास्तच छान वाटतंय मला आज. आता त्यांचं पुस त्यांचं सर्व अंग पुसून घेतलं आणि त्यांच्या चरणावर जे पाणी लागतं ते पाणी मी माझ्या डोळ्यांना लावते. आता महाराजांची स्थापना ही, तर आता दत्तात्रयांची पूजा, दत्तात्रयांची पूजा, दत्तात्रय स्वामी आई आणि आपलं जी कुलदेवता आहे हे पहिल्या पायरीवर ठेवावं. आता श्रीकृष्णांची पूजा म्हणजेच आपले बालगोपाल यांचा साज शृंगार. आता आता यांची आंघोळ झाली आहे, आता टॉवेलने त्यांना पुसून त्यांना स्थापन करायचं आणि सर्व देवांचा साज शृंगार करून घ्यावा.
आता सर्व देवांचा स्नान शृंगार मी करून घेते.
तर अशी झाली ही आजची आपली पूजा. सुंदर ही पूर्ण देवांची मांडणी केंद्रानुसारच आहे. याचाही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.